अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
अष्टप्रधानांचे प्रताप. एके दिवशी छत्रपती शंभूराजांचे मित्र रायाप्पा महार महादरवाजाच्या चौकीवर होते. तेवढ्यात त्यांच्यासमोर एक शृंगारलेली सांडणी येऊन उभी राहिली. रायाप्पाने चौकशी केली असता कळले की ते फिरंग्याचे वकील भास्कर ठाकूर आहेत व सुरनवीस अण्णाजी दत्तोंना भेटायला चाललेत. रायाप्पाने प्रश्न केला, राजे गडावर नाहीत, मग आपण स्वराज्याचे काम असेल तर युवराजांना भेटावे. आणि तसा निरोप छत्रपती शंभूराजांना पाठवला की फिरंग्याचे वकील भेटायला आले आहेत. शंभूराजांनी वकिलांची विचारपूस केली, काय काम होते किंवा कसे व या संदुकीत काय आणले आहे. त्यावर वकिलाने सांगितले, यात दोन मोठे रत्नहार आहेत, गोव्याहून पाठवलेले अण्णाजी दत्तोंसाठी. कशासाठी म्हणून शंभूराजांनी विचारणा केल्यावर वकील गोंधळला व घडला प्रकार सांगून टाकला. काही महिन्यापूर्वी आमचे वकील थोरल्या महाराजांना भेटायला आले होते, तेव्हा त्यांनी राजांना नजराणा पेश केला होता, पण अण्णाजी व मोरोपंतांना भेटवस्तू आणायला विसरले होते. त्यामुळे नाराज अण्णाजींनी 3-4 पत्रे पाठवून आमचे वकील रामजी पंतांना दटावले होते की राजकारभारात कारभाऱ्यांना हाताशी नाही धरले तर मोठी मोठी कामे मातेस मिळतात, म्हणूनच मग त्यांच्यासाठी हे दोन हार पाठवले आहेत. शंभूराजांनी ते दोन हार ताब्यात घेतले व स्वराज्याच्या रत्नशाळेत सरकार जमा केले. ती स्वराज्याची संपत्ती होती, कोणा व्यक्तीची नव्हती. त्याच दिवशी सायंकाळी अण्णाजी दत्तोंचे धाकटे बंधू सोमाजी दत्तो महाराजांच्या भेटीला आले व त्या दोन हारांबद्दल विचारू लागले. त्यांनी सांगितले, दादांनी काही महिन्यामागे गोव्याला द्रव्य पाठवले होते दोन रत्नहार घडवायला. ते दोन हार बनवून आणलेत, परंतु चुकून आपणाकडे आलेले आहेत, तेव्हा ते आम्हाला मिळावेत. यावर छत्रपती संभाजीराजांनी त्यांना सांगितले की ते दोन हार सोनार घेऊन आले नाहीत, ते दोन हार फिरंग्याच्या वकिलाने आणले आहेत. आणि जर तुमचे म्हणणे असे असेल की तेच ते हार आहेत, तर हार पाठवण्यासाठी सोनारांनी वकील पाठवण्याच्या पद्धती कधीपासून चालू केल्या? ते गव्हर्नर झालेत का? सोमाजी दत्तो निरुत्तर होऊन निघून गेले. पण छत्रपती शंभूराजांवर आळ आणण्याचा निश्चय करूनच राजपुत्राला बदनाम करण्याची संधी सोडायची म्हणजे मूर्खपणाच नाही का? मग ठरल्याप्रमाणे अण्णाजी दत्तोंनी आपले दोन रत्नहार छत्रपती संभाजी राजांनी हडपल्याचा कांगावा केला शंभूराजांना या आरोपाचे उत्तर देण्यासाठी दरबारात पाचारण केले गेले. शंभूराजांनी दरबारात ते हार माझ्याकडे नसून सरकारी रत्नशाहीत जमा केल्याची पावती सर्वांना दाखवली व त्यांच्यावरचे आरोप निराधार असल्याचे सिद्ध झाले. पण आरोप करणारे दरबारातून बाहेर पडले. ते राजपुत्राला कोंडीत पकडण्याचे ठरवूनच. दुसऱ्या दिवशी अण्णाजीच्या वाड्यात खलबत झाले. अण्णाजी, सोमाजी, राहुजी व इतर भ्रष्ट कारभाऱ्यांची एकत्र येऊन छत्रपती शंभूराजांचा काहीतरी इलाज करायचे असे एकमताने ठरवले आणि त्याचप्रमाणे पुढे मिळेल ती कारणे पुढे करून शिवपुत्राला बदनाम करण्याचा ठराव एकमुखाने मंजूर झाला. छत्रपती शंभूराजांनी स्वराज्याला तिजोरीला लागले छिद्रे ओळखली होती व कारभाऱ्यांचे भारी कारभार माहीत झाले होते. म्हणून त्यांचा बंदोबस्त करणे, त्यांना आपल्या स्वार्थाच्या मार्गातून दूर करणे अगत्य वाटणं कारभारासाठी आवश्यकच होतं, अन्यथा बेचारे उघडे पडले असते. छत्रपती शंभूराजांवर अण्णाजी दत्तोंचा राग असण्याचे आणखीही एक कारण होते. अण्णाजी दत्तो शेतकऱ्यांकडून सारा वसूल करताना त्यांच्या मागे लागलेले पोट, दुष्काळ वगैरे काही पाहत नसत. अण्णा कारभारात एकदम कडक असल्याचे दाखवत गरीब शेतकऱ्यांना विशिष्ट प्रसंगीही सारा माफीचा निर्णय घेत नसत, कोणाला घेऊ देत नसत. अण्णाजीकडे राजांनी कोकणचा दाभोळ, राजापूर, कुडाळपासून फोंड्यापर्यंतचा कारभार दिला होता. याच प्रदेशातून येणाऱ्या महसुलात अण्णाजी अनेकदा तूट दाखवत असे व तेच द्रव्य गोवा व फोंड्यातील सावकारांकडे दामदुपटे व्याजी लावत. या कामी त्यांना मदत व्हावी व सगळी कामे निर्धास्तपणे व्हावे यासाठी त्यांनी आपल्या मर्जीतील खास माणसेच कारकून सरकारकडून ठेवली होती. खरे तर स्वराज्याशी चाललेली ही बेमानी थोडी बहुत राजांच्या कानावर होतीच, परंतु अण्णाजींनी स्वराज्यासाठी केलेली मेहनत चांगली होती म्हणून राजे याकडे जाणीवपूर्वक थोडे दुर्लक्ष करीत होते. जसे तळे राखी तो पाणी चाखी या नात्याने. पण शंभू राजांच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नव्हती. स्वराज्याच्या तिजोरीला लागलेली गाळण त्यांच्या लक्षात होती आणि त्यामुळेच त्यांनी अण्णाजी व इतरांच्या अनेक चोऱ्या पकडल्या होत्या. त्यामुळे हे कारकून कारभारी आतून दुखावले होते. शंभूराजांचा काटा काढण्याची मोहीम राबवत होते. राजांनी शंभूराजांना दक्षिणेच्या मोहिमेत नेऊ नये असा शहाणाजोगा सल्ला यांचाच. शंभूराजांच्या सावत्र माता सोयराबाई यांचे कान फुंकले व राजांनी शंभूराजांना दक्षिण मोहिमेत नेले तर युवराज पराक्रम गाजवतील व राजांच्या गळ्यातील ताईत बनतील. मग तुमच्या राजारामांना आणि तुम्हाला वनवास, बाकी काय? सोयराबाई त्यांच्या जाळ्यात अडकल्या होत्या व त्यांनी कैकेयीने जसा दशरथाकडे दोन मागण्या करून पेच प्रसंग निर्माण केला त्याची पुनरावृत्ती केली होती. छत्रपती शंभूराजांना मोहिमेवर नेऊ नये, अन्यथा स्वराज्याचे दोन भाग करून वाटून द्यावेत, अन्यथा आम्ही देहत्याग करू, अन्न पाणी वर्ज्य करू.
सर्वसामान्यांच्या रक्ताने घामाने उभे राहिलेल्या स्वराज्याचे दोन तुकडे करणे शक्य नव्हते आणि म्हणूनच शंभूराजांना दक्षिण मोहिमेवर न नेण्याचा निर्णय महाराजांना पटत नसतानाही घ्यावा लागला होता. तरुण राजपुत्राला रणांगणावर मर्दुमकी गाजवायची संधी द्यायची नाही तर काय त्यांना कोंबडीसारखे महालात कोंडून ठेवायचे हे राजांच्या मनाला पटत नव्हते. पण पेच प्रसंग दांडगा व गृहकलहाला आमंत्रण देणारा होता. शिवाय महाराजांच्या गैरहजेरीत शंभूराजांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही महाराजांसमोर होता आणि रायगडावरील परिस्थिती विश्वास ठेवण्यायोग्यतेची नव्हती, म्हणून राजांनी निर्णय घेतला. पण शंभूराजांना रायगडापासून दूर 5000 फौज मदतीला देऊन शृंगारपुरात ठेवण्याचा त्यांनी धाडसी निर्णय घेतला. शिवाय ऐनवेळी अचानक काही बिकट प्रसंग उद्भवलाच तर छत्रपती संभाजी राजांची तातडीने मदत करता यावी यासाठी हक्काची असणारी माणसे थोड्याच अंतरावर होती. छत्रपती संभाजी राजांचे सासरे पिलाजी शिर्के 10,000 ठाणबद्ध फौजेसह याच प्रदेशात कायम वास्तव्याला होते. त्यामुळे हेच ठिकाण छत्रपती संभाजी राजांसाठी सुरक्षित आणि स्वराज्याची उपराजधानी किल्ले पन्हाळ्यापासून जवळच होते. कटकऱ्यांपासून युवराजांच्या जीवाला धोका होता हे राजांना माहीत होते, म्हणून महाराजांनी एवढी खबरदारी घेतली होती. परंतु कटकारस्थानी कारभाऱ्यांनी पुन्हा एकदा छत्रपती शंभूराजांची कोंडी केली होती हे मात्र नक्कीच.